श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ येत्या एकतीस मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या काळामध्ये जर आपण काही उपाय केले काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं त्यामुळे आपण या काळामध्ये सेवा करत असतो आता कोणी स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करत असतं कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात प्रत्येक जण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा या करत असतात आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची आदिव्याधी आजार नष्ट होतात याने मनुष्य दुःख मुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीच होतं आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पितृदोष व वा वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यांवर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर वा। गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव देखील आपल्याला बघायला मिळतो तसेच आपल्या कुंडलीतील ग्रहनक्षत्र पितृदोष प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात आता प्रत्येकाचीच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावे पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्यालाही इतरही काही कामासाठी बाहेर जावं लागतं ऑफिससाठी हो असेल किंवा इतर काही कामे असतील किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील हा एक अध्याय पठण करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख संकटे अडचणी अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल तसेच आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल तर कोणता अध्याय वाचावा तसेच कोणत्या सेवा कराव्यात सर्व नियम पाळणे गरजेचे आहे का याचबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदैव दत्त लिहायला विसरू नका आता खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे आता आपण अगदी ग्रंथांचे वाटप देखील करू शकता मग स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहे अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहे की ती व्यक्ती तो संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचे फळ हे मिळत असतं तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे तर अगदी तुम्ही एकवीस दिवसाचे सेवेला काहींनी सुरुवात केलीही असेल तर आपण अगदी एकवीस मार्चपासून देखील ही सेवा करू शकता किंवा आजपासून जरी या सेवेला सुरुवात केली तरी पण चालेल दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा ग्रंथ पठण करू शकता फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते त्यामुळे ही वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकतो फक्त असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही तसेच घरामध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात ते आपलं काहीच ऐकत नाही तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत राहायची आहे आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काहीही करू शकत नाही स्वामी त्या व्यक्तीच्या देखील आयुष्यात सुखशांती समृद्धी आणि सकारात्मकता नक्कीच आणतील आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे खडी साखर घ्यायची आहे आणि जवळच स्वामी महाराजांचे मंदिर असेल दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे आपण ती बोलायची आहे तर सर्वात प्रथम आपण नारळ खडीसाकर हातामध्ये घ्यायचं आहे तुमचं नाव तुमचं गोत्र तुम्ही सांगायचं आहे तसेच मी ही सेवा करणार आहे मी स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहे किंवा गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करणार आहे तसेच मी अकरा दिवसाची सेवा करणार आहे आपण किती दिवसाची सेवा करणार आहोत ते देखील तुम्ही सांगायचं आहे ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे आपण म्हणत आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे डोळे बंद करायचे आहे स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचे असेल त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होतो हो, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्की मिळेल फक्त स्वामी महाराजांवरून आपला विश्वास हा डगमगू देऊ नका आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळते असते तर अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाटपीठापुरी त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंजग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला भिलूवाडीचे संगमा तेथून मट गणगापुरी वसेवारी दिनांची श्रमा आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे पहिल्यांदा देव देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच नंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं श्रवण केलं तरी पण चालेल हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज एकशे आठ वेळा हा श्लोक म्हणायचा आहे एकशे आठ वेळा म्हणणे शक्य नसेल तर कमीत कमी रोज एकवीस वेळा तरी आपण हा श्लोक म्हटलाच पाहिजे अगदी घरातील लहान मुलं असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल प्रत्येक ही सेवा करू शकतो यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण संपूर्ण फळ मिळत असते फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करा तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाही आता यानंतर गुरुचरित्रमधील आपण नववा अध्याय पठण करू शकता नववा अध्याय पठण केल्याने गुरुकृपेने गुरु गुरु आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी सात वाजता पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी आठ वाजता पठन करणार आहे जी काही वेळ आहे त्या वेळेमध्येच आपण हा अध्याय पठण करावा आपल्याला पटीने पुण्यफळ हे मिळेल तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल देवघरामध्ये दे एक दिवा प्रज्वलित करावा एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचं आहे त्यानंतर गुरुचरित्रमधील आपण नववा अध्याय पठण करायचा आहे पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे मग घरामध्ये जे काही बनवलं आहे भाजी भाकर असेल तर ते दाखवलं तरी पण चालेल तसे जे काही तांब्या भरून पाणी आपण जवळ ठेवलं होतं तर ते आपला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी ते ग्रहण करायचं आहे तसेच थोडंसं पाणी आपण आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे यामुळे आपल्या घरामधील देखील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते तसेच हा अध्याय मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या श्रवण केला तरी पण चालेल फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्यू आपण अकरा दिवस ही सेवा आवर्जून करायचीच आहे तसेच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा की ज्यामुळे त्यांना देखील या सेवेचा लाभ होईल तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका धन्यवाद